Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 17 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे ही मानसी आणि तेजस घरामध्ये असतात, तेव्हा सुनंदा जी आहे ती मानसीला बोलते की मानसी, तू येतेस का माझ्याबरोबर, आपण जाऊ आबाच्या घरी. तर इकडे आता ह्या तेजसला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यावर ही मानसी बोलते की अहो मावशी, एक काम करा, तुम्हीच एकट्या जा ना. त्यावर इकडे सुनंदा बोलते की ठीक आहे, आता तुमच्या दोघांची एवढी इच्छा आहे तर जातेच मी, असंही सुनंदा ह्या मानसी आणि तेजसला बोलते. तेवढ्यात इकडे मानसी तो प्रसादाचा डब्बा आणण्यासाठी किचनमध्ये जाते. तेजस डोकं दुखण्याचं नाटक करू लागतो. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की तेजस, तुझं डोकं दुखतं ना, तर मग मी दाबून देते ना. त्यावेळेस तिकडे तेजस आता लगेच पटकन रूममध्ये जातो. आता ही सुनंदा जी आहे ती दोघांकडे बघत खूप हसत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस आणि मानसीचा एक दुसराच प्लॅन असतो. ही गीता जी आहे ती सूरजला बोलते की तुम्ही सूरज काहीच बोलणार का नाही तुम्ही, अहो काहीतरी बोला, असं शांत उभे का, असं ही गीता या सूरजला बोलत असते. त्यावर आता सूरज या गीताचे दोन्ही हात आपल्या हातात घेतो आणि तिची माफी मागू लागतो. तिचे दोन्ही हात आपल्या कपाळी लावतो आणि बोलतो की चुकलं गीता, मला माफ कर. तर गीता बोलते की सूरज, तुम्हाला काय झालं नेमकं? आता सूरज खूप रडत असतो. गीता जी आहे ती सूरजला बोलते की प्लीज रडू नका, काय झालं, मन मोकळेपणाने बोला. त्यावर सूरज लगेच बोलतो की तू गायत्री वहिनींना जे काही लेटर लिहून दिलेलं होतं ते तेजस मानसीने मला दाखवलं, ते मी वाचलं. त्यावेळेस इकडे ही गीता बोलते की त्यांच्याकडे ते लेटर कसं आलं. त्यावेळेस इकडे सूरज बोलतो की तू ज्या ज्या वेळेस त्या लेटरमध्ये काय काय लिहिलेलं आहे ते सर्व सत्य मला समजलं आहे, असं सूरज या गीताला बोलतो. त्यावर गीता बोलते की हे बघा सूरज, आता जे झालं ते झालं, त्यावर अजिबात चर्चा नाही करायची. शेवटी आपल्यामध्ये जे काही दुरावे आहेत ते आपल्याला संपवायचे आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही माझं ऐका. तेजस आणि मानसीला तुम्ही सांगा की माझ्यामुळे तुम्ही त्या गायत्री वहिनीच्या विरोधात जाऊ नका. शेवटी मी हात जोडते तुमच्यासमोर की हे जे काही चालू आहे ते चालू राहू द्या, कारण गायत्री वहिनी मला त्या घरात येऊन देणार नाही आहे. तर सूरज बोलतो की माझं ते ऐकून घेणार नाही ते. त्यावेळेस इकडे ही गीता जी आहे ती बोलते की शेवटी मानसीने जे काही ठरवलं आहे तेच योग्य होणार आहे. सूरज, तुम्ही मला बायको म्हणून घरी घेऊन जाताल का हो, असं जेव्हा गीता ही सूरजला विचारते तेव्हा मात्र सूरज हा काहीच बोलायला तयार नसतो. सूरज बोलतो की मला मस्त वाटतं तुला घरी घेऊन जावं, परंतु गायत्री वहिनी कशी आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस हा घरात बसलेला असतो, मानसी समोर बसते. आता तेजस बोलतो की आता काय, आता रान मोकळं आहे, आपण दोघेच आहेत घरामध्ये. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की दिनेश दादा लवकर नाही आले पाहिजे ना, गायत्री वहिनी जर वेळेत आल्या तरच आपलं भास्कर प्रभूंच्या सोंगाचं जे नाटक आहे ना ते नीट होईल. तेवढ्यामध्ये विनोद आता तिथे फोनवर बोलत असतो. तो फोनवर समोरच्याला सांगत असतो की मला यायचं नाही बाहेर कुठे, आज मी इथेच घरात थांबणार, असं पण विनोद फोनवर बोलत असतो आणि समोर सोफ्यावरती येऊन बसतो. तेजस मानसी जे आहे ते विनोदकडे बघतात.
तेवढ्यात आता इकडे विनोद बोलतो की काय दोघेजण बोलता तुम्ही एकमेकांशी. तेवढ्यामध्ये इकडे तेजस बोलतो की नाही नाही, आमचं काम सुरू होतं. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही आपल्या हातामध्ये जो काही प्रसादाचा डब्बा आहे तो घेऊन इकडे आबाच्या घरी निघते आणि आता सुनंदा समोर येते तर विनोद हा समोर बसलेला सुनंदाला दिसतो. सुनंदा आपल्या मनाशी बोलते की आता ह्या दोघांना एकांत कसा मिळणार. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही या आपल्या विनोदला बोलते की अरे छाया कधी येणार आहे. त्यावर विनोद बोलतो की ती मला घ्यायला बोलवत होती परंतु मी नाही जाणार. तेवढ्यामध्ये सुनंदा लगेच बोलते की मला छाया म्हणत होती की मला त्या विनोदला घ्यायला पाठवा, जाताना विनोद तुम्ही छायाला घ्यायला, अशी आयडिया आता सुनंदा ही या आपल्या विनोदला बोलत असते. तर विनोद लगेच बोलतो की अहो दीदीच्या सासूबाई तुम्ही तर खूप नाटकं करून बोलता. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की नाही नाही, दीदीचा एक निरोप आहे की छायाला तुम्हाला घेऊन यायला सांगितलंय दीदीने. तेवढ्यात आता इकडे विनोद काय ऐकायला तयार नसतो. तर सुनंदा ह्या विनोदला बोलते की तू मी जाणार आहेस की नाही, मी गायत्रीला कॉल करू. तेवढ्यात विनोद लगेच उठतो आणि लगेच बोलतो की जातो जातो आणि विनोद लगेच इकडे छायाला आणण्यासाठी बाहेर पडतो. दुसरीकडे सुनंदा जी आहे ती मानसीला बोलते की येते बरं का मी. तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा ही तेजस व मानसीला बोलते की जाते बरं का मी, असं म्हणत आता सुनंदा ही तेजसला बाहेर बोलावून घेते आणि लगेच बोलते की हे जे गुलाबाचं फूल आहे ना ते मानसीला दे. त्यावर तेजस बोलतो की मी का मानसीला देऊ हे गुलाबाचं फूल. तेवढ्यात आता पाठीमागून मानसी तिथे येते आणि हे सर्व ऐकत असते. तेवढ्यामध्ये सुनंदा लगेच बोलते की आता काही दोघेच आहे तुम्ही घरामध्ये, बरं झालं तुम्ही माझं म्हणणं मनावर घेतलं, असं म्हणत आता सुनंदा ते गुलाबाचं फूल जे आहे ते तेजसच्या हातामध्ये देते आणि मानसी हे पाठीमागून सर्व काही बघत असते. त्यावेळेस इकडे सुनंदा ही तेजसला बोलते की आता घरामध्ये लहान बाळ येणार आहे हे मला माहीत आहे, असं पण ही सुनंदा आता या आपल्या तेजसला बोलत असते आणि मानसीलाही ऐकून खूप मोठा धक्का बसतो. मानसी पाठीमागून आलेली या सुनंदाला दिसते. सुनंदा बोलते की दे बरं का तिला, ती आली. त्यावेळेस इकडे आता ही मानसी आईंकडे बघते तर मानसीला आता ह्या सुनंदा मावशी बोलतात की येते बरं का मानसी मी. आता ही आपली मानसी खूप खुश होऊन या तेजसकडे बघत राहते. तेजस ते गुलाबाचं फूल आपल्या हातात घेतो आणि या आपल्या मानसीकडे येतो आणि मानसीला बोलतो की बघा आईंचा हा गैरसमज झाला, हे गुलाबाचं फूल जे आहे ना ते मला आईने तुम्हाला द्यायला लावलं, घ्या हे गुलाबाचं फूल, असं तेजस आता या मानसीसमोर गुडघ्यावरती बसतो आणि ते गुलाबाचं फूल तेजसला मानसीला द्यायचं असतं. तर मानसी लगेच बोलते की आता हे नाटकं बघायला कोणी नाही येते, चला आता भास्कर प्रभूंच्या आगमनाची आपल्याला तयारी करायची आहे, असं म्हणत आता मानसी आतमध्ये जाते आणि तेजस ते गुलाबाचं फूल घेऊन तिथेच त्या फुलाचा वास घेऊ लागतो. दुसरीकडे आता सुनंदा ही आबाच्या घरी आलेली असते. आबा ही सुनंदाला पिण्यासाठी पाणी आणून देते. आबा बोलते की आई मी तुझ्यासाठी चहा बनवते बरं का. तर समोर शोभा मामी बसलेल्या असतात. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की नको मला चहा. त्यावेळेस आबा बोलते की मग जेवणच करून जा ना आई.
तेवढ्यामध्ये शोभा मामी बोलते की आज कसं काही येणं केलं, न बोलवता न सांगता. त्यावेळी सुनंदा तो पाण्याचा ग्लास आबाच्या हातात देते आणि पिशवीमधून जो काही आषाढीचा प्रसाद आहे तो बाहेर काढते आणि तो डब्बा या शोभा मामीच्या हातामध्ये देणार. तर आबा बोलते की आई तो डब्बा इकडे दे. तर आता डबा ही आबा घेते आणि कीर्तन कसं झालं असं आपल्या आईला विचारू लागते. तेवढ्यात आता शोभा मामी बोलतात की डब्बा घेतला ना मग ठेव आतमध्ये. तर आता ही आबा तो डब्बा इकडे किचनमध्ये आणून ठेवते. तेवढ्यामध्ये सुनंदा ही शोभा मामीला बोलते की तुम्ही आषाढीला आल्या नाहीत परंतु कीर्तन ऐकायला यायचं ना. तेवढ्यामध्ये ही शोभा बोलते की अहो जेव्हा तुमची लेक माहेरी जाते ना तेव्हा तिला येऊच वाटत नाही सासरी, त्यामुळे मी ठरवलं आहे आता ती माहेरी जेव्हा जाईल ना तेव्हा फक्त बाळंतपणासाठीच पाठवणार मी तिला. असं पण ही शोभा आता जेव्हा या सुनंदाला बोलत असते तेव्हा आता ही आबा खूप मोठाले डोळे करून या मामीकडे बघत राहते. तर इकडे ही शोभा मामी बोलते की पहिलं बाळंतपण जे असतं ते माहेरी होत असते, त्यात काय वाईट आहे एवढं. तर सुनंदा हळूच हो असं बोलते. त्यानंतर शोभा मामी बोलतात की तुम्ही तुमच्या सुनांचे पण बाळंतपण माहेरीच करणार ना. तेवढ्यामध्ये ही सुनंदा हो बोलते. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की आता तेजस आणि मानसीचं तर खूप मस्त चाललंय, दोघे एकमेकांसाठी वेळ देतात, वेळ काढतात. त्यावर शोभा मामी लगेच बोलतात की काय चक्क एकमेकांसाठी वेळ काढतात आणि गायत्री असताना सुद्धा, असं पण इकडे ही शोभा मामी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता घरामध्ये तेजसने या भास्कर प्रभूंचा जो काही फोटो आहे तो खाली घेतलेला असतो आणि तेजस त्या फोटोकडे बघत बोलतो की आजोबा आज तुमचा लाडका नातू जो आहे ना तो भास्कर प्रभू बनणार आहे बरं का, आशीर्वाद असू द्या मला तुमचा, तुमचा आत्मा माझ्यात आणि माझा आत्मा तुमच्यात, असं तेजस त्या फोटोकडे बघत बोलत असतो. तेवढ्यामध्ये मानसी तिथे येते. मानसी या तेजसला बोलते की धरा हे सर्व तुम्हाला, आता तुम्हाला भास्कर प्रभू बनायचे, आवरा टाइमपास करू नका. तेवढ्यामध्ये ह्या सुयोगने या दिनेशला गाडीवरती बसून एका ठिकाणी आणलेलं असतं, कारण तेजसने त्याला हे करण्यासाठी सांगितलेलं असतं, त्यांच्या दोघांचा तो प्लॅन असतो. तर इकडे दिनेश जो आहे तो ह्या सुयोगला बोलतो की अरे तू मला इकडे कुठे घेऊन आलास. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की तिकडून ट्रॉफिक जाम आहे त्यामुळे आपण ह्या रोडने आलोय, शॉर्टकटचा रोड आहे हा, असं सुयोग ह्या दिनेशला बोलत असतो. त्यानंतर इकडे दिनेश आता बोलतो की मला तू आज कसा काही घेऊन आला तेच काही समजेणार आहे. आणि दिनेश पुन्हा गाडीवरती बसतो. तेवढ्यामध्ये आता सुयोग हा गाडी चालू होत नाही आणि गाडीला काय झाले ते बघावं लागेल असं म्हणत आता गाडी नेमकं कुठे बंद पडली हे आपला सुयोग बघू लागतो. तेवढ्यामध्ये दिनेश बोलतो की थांब मी बघतो गाडी नेमकं का बंद पडली. तेवढ्यामध्ये सुयोग बोलतो की नाही नाही तू नको बघू, मलाच बघावं लागेल गाडी कुठे बंद पडली. नंतर इकडे सुयोग बोलतो की शेवटी तू तेजसचा भाऊ आहे त्यामुळे मी सोडवायला निघालो, बाकी काही नाही, असं पण इकडे हा सुयोग जो आहे तो दिनेशला बोलत असतो. तर दिनेश बोलतो की इथून सरळ गेलं की लेफ्टला एक मॅकॅनिक आहे, त्याला आपण गाडी दाखवूयात. तर सुयोग बोलतो की तो तुझ्या ओळखीचा आहे का. त्यावेळेस इकडे हा दिनेश बोलतो की हो. त्यावेळेस सुयोग बोलतो की मी माझ्या गाडीचे पार्ट जे आहे ना ते कुणाला दाखवत नाही, असं पण सुयोग आता या दिनेशला बोलत असतो. इकडे हा जो काही आपला सुयोग आहे तो पुन्हा गाडीवरती बसतो आणि दिनेश जो आहे तो पाठीमागून बसतो आणि दोघे तिथून जातात. दुसरीकडे आता घराच्या जे काही लाईट असतात त्या ऑफ करायच्या असतात, कारण जो काही लाईटचा प्रॉब्लेम आहे तो ह्या तेजस आणि मानसीला आता बंद करायचा असतो, कारण हे सर्व जाणून बुजून करायचं असतं. घरामध्ये पूर्ण अंधार करायचा असतो, कारण तेजस आता भास्कर प्रभू हा बनणार असतो. तेवढ्यामध्ये आता तेजस आता त्या वायरी कट करत असतो, तर मानसी बोलते की पटकन आवरा, तरी वहिनी जर आल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, तसं पटकन आवरा असंच ही मानसी या तेजसला बोलत असते. तर तेजस हो असं बोलतो. तेजस बोलतो की आता थोड्याच वेळामध्ये ही गायत्रीची काय हालत होणार ते तिची तिलाच माहीत, असं पण हा तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. गायत्री हे हळूहळू घरी येते, पूर्ण घरामध्ये अंधार असतो. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की पूर्ण अंधार का झालाय, बिल भरलं नाही की काय काय नू, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आणि प्रभूंच्या लाडक्या सुनेने जी काही जबाबदारी घेतली आहे ती मला नाही पटली वाटतं, कारण दिवे लावलेत आता, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही गायत्री जेव्हा घरात येते तेव्हा आपला हा जो काही तेजस आहे तो भास्कर प्रभू बनलेला असतो. तेव्हा आता ही गायत्री खूप मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागते, कारण आता हा जो काही फोटो वरती अडकवलेला असतो भास्कर प्रभूंचा तो फोटो खाली दिसतो आणि आता तर गायत्रीची खूप अवघड कंडिशन झालेली असते. आता ही गायत्री खूप इकडून तिकडून पळू लागते आणि सासूबाई सासूबाई म्हणत असते, घरात कोणी नसतं. ती आता किचनमध्ये जाऊन लपते आणि हळूच तिचा हात जो आहे तो भांड्याला लागतो. तेव्हासुद्धा ही गायत्री आता खूप घाबरते आणि आई गं आई गं म्हणत तिथून पळू लागते. तेवढ्यामध्ये इकडे आता समोर टेबलवरती एक तांब्या भरलेला असतो, त्या तांब्याला ह्या आपल्या गायत्रीचा धक्का लागतो आणि पाणी खाली सांडतं. त्यानंतर इकडे गायत्री पुन्हा घाबरत घाबरत थोडंसं पाणी हातात घेते आणि ते पाणी पिते, तिचा आवाजच निघत नसतो. गायत्री आता खूप मोठमोठ्याने कुणी आहे का कुणी आहे का असं म्हणू लागते. तिची खूपच वाईट अवस्था झालेली असते, कारण आता ती खूप घाबरलेली असते. त्यानंतर आता मानसी आपली गुपचूप तिथे लपून बसलेली असते खाली. आता ही गायत्री दिनेशला पण आवाज देत असते, दिनेशही घरात नसतो, कुणीच घरामध्ये नसतात. हिची चांगलीच आता कंडिशन अवघडच झालेली असते आणि ही मानसी जी आहे ती आपल्या मोबाईलचं रेकॉर्डिंग सुरू करून देते. तेवढ्यामध्ये इकडे मानसी जेव्हा रेकॉर्डिंग सुरू करून देते तेव्हा गायत्री बोलते की कोण आहे, नेमकं कसला आवाज येतोय हा, असं पण ही जी काही गायत्री आहे ती घरामध्ये म्हणत असते. आणि आता मानसी हे सर्व गुपचूप बघत असते. मध्ये जो काही समोरचा लाईट आहे तो जास्त हलू लागतो. मानसीने हे जे काही घरातले लाईट आहे ते बटन दाबताच ते सर्व हलू लागतात. आणि आता इकडे तर गायत्रीची खूप अवघड कंडिशन झालेली असते, कारण जेव्हा घरातील त्या सर्व ट्यूब जेव्हा हलू लागतात तेव्हा आता ही गायत्री आता तिला काय करावं हे मात्र सुचत नसतं. ती त्या बल्बला हात लावण्यासाठी जाते तरी पण ते बल्ब खूप हलत असतात. आता गायत्री आपल्या डोक्याला हात लावते, पूर्ण घामाघूम झालेली असते, तिच्या डोक्याला खूप घाम आलेला असतो, पूर्ण घाबरलेली असते. आता नेमकं काय करावं असं ह्या गायत्रीला प्रश्न पडलेला असतो. तर समोर जो काही भास्कर प्रभूंचा फोटो आहे तो आपल्याही गायत्री हातामध्ये घेते आणि पुन्हा तो टाकून देते आणि तोंडाला हात लावते आहे. ती आपल्या मोबाईलमध्ये जे काही रेकॉर्डिंग आहे ते सुरू करून देते. तेवढ्यामध्ये वरतून जो काही पेपरचा गठ्ठा असतो तो सुद्धा खाली पडतो. आता बघा मित्रांनो, ह्या मानसीने आणि तेजसने चांगलीच गायत्रीची फजिती केलेली असते. त्यानंतर गायत्री आता समोरच्या भिंतीला हळूहळू हात लावत ती थोडीशी लपून बसण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यामध्ये खिडकीमधून खूप धूर येत असतो. आता हे सर्व तेजसचं काम असतं बरं का मित्रांनो, तेजसनेच हे सर्व केलेलं असतं. तेवढ्यामध्ये ही गायत्री खूप मोठमोठ्याने कोण आहे कोण आहे असं म्हणू लागते, परंतु तिथे कुणाचाच आवाज येत नसतो. तेजस आणि मानसीच हे सर्वजण करत असतात. आता ही गायत्री जी आहे ती हळूहळू त्या खिडकीमध्ये डोकण्यासाठी जाते. मधून खूप काही धूर येत असतो. तर गायत्री मोठमोठ्याने कोण आहे कोण आहे असं घाबरलेल्या अवस्थेमध्ये म्हणत असते. तेवढ्यामध्ये मानसीचं काम आता गुपचूप बघण्याचं सर्व सुरू असतं. त्यावेळेस ही गायत्री जी आहे ती खिडकीमध्ये बघायला जाते. तेवढ्यामध्ये आता हा आपला तेजस जो आहे तो भास्कर प्रभू त्या खिडकीमध्ये बनून उभा राहतो. आणि आता तर ही गायत्री आपले दोन्ही हात जे आहे ते तोंडाला लावते. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की मी असताना घर विकायची हिंमत कशी होते तुमची, मी सोडणार नाही आता गायत्री प्रभू तुला असं. पण जेव्हा आता हा तेजस या आपल्या गायत्रीला बोलत असतो तर गायत्री बोलते की अहो बाबा मी तर तुम्हाला एवढंच ही गायत्री बोलते आणि हे मानसी सर्व ऐकते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.